नमस्कार. आज आपण बघणार आहोत कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ या राशींवर सूर्यग्रहणाचा काय परिणाम होणार आहे. आता कन्या राशीमध्ये सप्तम स्थानात ग्रहण होत आहे. त्यांच्या सातव्या घरात रवी, बुध, शुक्र, राहू, चंद्र आणि शनी पण शेवटच्या डिग्रीमध्ये असल्यामुळे शनी पण सातव्या घरात चाललेला आहे. त्यामुळे अशा लोकांना पार्टनर संबंधी प्रॉब्लेम्स येऊ शकतात, म्हणजे बिझनेस पार्टनर किंवा लाईफ पार्टनर, तिथे तुम्हाला धोका मिळू शकतो. त्यामुळे किंवा तुमच्या जोडीदाराला आरोग्याच्या समस्या किंवा मानसिक त्रास यांचा त्रास होऊ शकतो. त्याच्यानंतर चंद्र हा तुमच्या लाभस्थानाचा अधिपती, तोही ग्रहणाचाच आहे. लाभस्थान हे इन्कमचं स्थान आहे, पैसे मिळण्याचं स्थान आहे. तर इथे तुम्हाला थोडंसं कमतरता येऊ शकते, त्यामुळे दोन महिने तुम्ही सावध असलेलं केव्हाही चांगलं. आता बघणार आहोत आपण तूळ रास. तूळ राशीच्या स षष्ठ स्थानात सर्व ग्रह जात आहेत. रवी, बुध, शुक्र, राहू, चंद्र आणि शनी पण येत आहे. त्यामुळे षष्ठ स्थान हे रोग, ऋण आणि शत्रूचं स्थान असतं. त्याबद्दल तुम्हाला नकारात्मक समस्या, नकारात्मक गोष्टी ऐकायला मिळू शकतात. त्यामुळे तुम्ही सावध राहा, तुमच्या तब्येतीकडे लक्ष द्या. तुमचे खर्च वाढू शकतील, अनएक्सपेक्टेड खर्च वाढू शकतील. नंतर तुम्ही जर परदेशात कुठे जाणार आहात, तिथले काही डॉक्युमेंट्सचं काम असेल तर ते थोडंसं लांबण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर कुणालाही तुम्ही पैसे देऊ नका, घेऊ नका कुणाकडून, पैसे तुमचे फसू शकतात किंवा तुम्ही कर्ज जर घेतलं तर ते फेडायला सुद्धा तुम्हाला वेळ लागू शकतो. नोकरीमध्ये सुद्धा आता तो चंद्र हा तुमच्या दशमस्थानचा अधिपती आहे, त्यामुळे तो सुद्धा ग्रहणाच्या अधिपत्याखाली येतोय. त्यामुळे नोकरीच्या संदर्भात किंवा बिझनेसच्या संबंधात तुम्हाला काही नकारात्मक गोष्टी ऐकायला मिळू शकतात. त्यामुळे दोन महिने तुम्ही सुद्धा सावधानता बाळगावी. त्याच्यानंतर आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीमध्ये पंचम स्थानात सगळे ग्रह आलेले आहेत, म्हणजे पंचम स्थानात ग्रहण होतंय. पंचम स्थान हे आपल्या मुलांचं स्थान आहे, विद्येचं स्थान आहे आणि बुद्धी, विवेक याचं पण स्थान आहे. तर पंचम स्थानात रवी, बुध, शुक्र, राहू, चंद्र आणि शनी पण होतोय. हे सगळे ग्रहणाच्या ग्रहणात येत आहेत. म्हणून समजा तुमचं काही प्रेग्नन्सी असेल तर त्याच्यामध्ये थोडेसे कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. तुम्ही जास्त सावधानता बाळगण्याची गरज आहे, जास्त काळजी घेण्याची गरज आहे किंवा डॉक्टरांनी सांगितलेली व्यवस्थित औषधं घेण्याची गरज आहे किंवा म्हणजे संतान संबंधी तुम्हाला काही खराब न्यूज मिळू शकते. शिवाय ते त्याचा सर्व दृष्टी त्या ग्रहांची लाभस्थानावर जातीये, त्यामुळे कुठेही पैसे इन्व्हेस्ट करू नका. ते लाभस्थानावर सगळ्या ग्रहांची दृष्टी म्हणजे शक्यतो प्रमोशन अशा वेळेस मिळत नाही. नंतर शेअर मार्केटमध्ये लॉस होऊ शकतो. त्यामुळे तुमचं रिलेशनशिप, समजा तुमचं साखरपुडा वगैरे झाला असेल तर तिथे थोडंसं सावधानता बाळगा. आणि इझी गेन्स म्हणजे इन्कम मध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर हे झालं वृश्चिक राशीच्या लोकांसाठीच. आता बघूयात धनु राशी. धनु राशी धनु राशीच्या चतुर्थ स्थानात सगळे ग्रहण ग्रहण लागतंय. थोडक्यात सगळे ग्रह चतुर्थ स्थानात येतात आणि त्यालाच ग्रहण लागतंय. चतुर्थ स्थान हे मातेचं असतं, प्रॉपर्टीचं असतं, लक्झुरीचं असतं, वाहन वाहन खरेदी, प्रॉपर्टी खरेदी ही याच्यावरनं बघितली जात आहे. त्यामुळे आणि त्याचं डायरेक्ट दृष्टी ही दशम स्थानावर पडते, त्यामुळे तुमचं बिझनेसमध्ये काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतात, नोकरीत प्रॉब्लेम येऊ शकतात. किंवा तुम्ही समजा कुठली प्रॉपर्टी घेणार असाल तर थोडे दिवस तुम्ही थांबा थांबायला पाहिजे, किंवा कार खरेदी करणार असाल तर थोडे दिवस थांबा. प्रॉपर्टी घेताना पण काळजीपूर्वक घ्या, सगळे डॉक्युमेंट्स चेक करून घ्या व्यवस्थित, कारण त्याच्यामुळे नाही तर तुम्हाला मानसिक त्रास भोगावा लागू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला आता एकोणतीस मार्च नंतर शनी सुद्धा चौथा येणार आहे, त्यामुळे शनीची ते पनवती म्हणतात किंवा शनीची जी ढय्या असते ती चालू होणार आहे. त्यामुळे तुम्ही खूप काळजी घेतली पाहिजे. आणि अष्टमस्थानचा अधिपती हा चंद्र तुमचा होतोय, त्या तो ग्रहणात जाणार आहे, त्यामुळे तुम्ही वाहन हळू चालवलं पाहिजे, दुर्घटनेपासून सावधान राहिलं पाहिजे, कुठल्याही वाहन दुर्घटनेपासून, आणि याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर आहे मकर रास. मकर राशीच्या तृतीय स्थानात सगळे ग्रह येत आहेत, तिथे तुम्हाला ग्रहण लागतंय, त्यामुळे तिथे तुम्ही दोन महिने सावधानता बाळगा. तुमचा गुरु चांगला आहे, परंतु भावंडांच्या दृष्टीने एखादी वाईट खबर मिळू शकते तुम्हाला, किंवा त्या बाबतीत तुम्ही थोडंसं सावधान राहा. आणि तुमचा सप्तम स्थानचा अधिपती चंद्र हा ग्रहणाच्या ह्याच्या खाली जातोय, त्यामुळे लाईफ पार्टनरची काळजी घ्या. आणि गुरु तुमचा खूप चांगला आहे, तो बुद्धी कुशलता म्हणजे तो तुम्हाला चांगलं हे करेल, चांगला डिसिजन घेण्याची बुद्धी चांगली देईल, त्यामुळे तुमचं तसं ठीक आहे मकर राशीवाल्यांचं. कुंभ राशीच्या लोकांसाठी त्यांनी खाण्यापिण्याच्या सवयी बदलल्या पाहिजेत, ड्रिंकिंग वगैरे बंद केलं पाहिजे, कारण इटिंग हॅबिट्समुळे तुम्हाला प्रॉब्लेम्स होऊ शकतात, तुमच्या पैशांची हानी होऊ शकते. तुम्ही तुमचं बँक अकाउंट ऑनलाईन असेल तर ते सावधानतेने ऑपरेट करा. क्रेडिट कार्डचा पासवर्ड कुणाला देऊ नका, नाहीतर तो सारखा बदलत राहा, कारण तुमचा धनभाव ह्याच्यात हे झालेला आहे, ग्रहणाच्या ह्याच्या खाली आलेला आहे, त्यामुळे तुमच्या धनाची हानी होऊ शकते. शिवाय तुमचं बिझनेस पार्टनर किंवा लाईफ पार्टनरला सुद्धा हेल्थचे प्रॉब्लेम होऊ शकतात. सहाव्या घर आठव्या घरात केतू असल्यामुळे तुम्ही वाहन हळू चालवा, दुर्घटना होऊ शकते. त्याच्यानंतर प्रेग्नन्सी जर कुणाची असेल तर प्रेग्नन्सीमध्ये लक्ष द्या, काळजी घ्या आणि कारण मुलांपासूनही तुम्हाला त्रास होऊ शकतो या काळात. आणि जर काही उपाय असतील तर ते नक्की करा. अशा पद्धतीने आपण आता या सगळ्या राशींचं बघितलेलं आहे की सूर्यग्रहणाला काय काय होऊ शकतं. तर साधे साधे उपाय मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितले आहेत की सूर्याला जल द्यायचं किंवा सूर्यासंबंधित जे दान असेल ते करायचं, लाईक पिवळी फुलं वाही पिवळी फुलं दान करू शकता, तूर डाळ दान करू शकता आणि ज्यांचा राशी स्वामी कुठला आहे त्या पद्धतीने तुम्ही उपाय करू शकता किंवा गुरुची सुद्धा <clears throat> remedy तुम्ही करू शकता. ह्याच्यामुळे सूर्यग्रहणाचा प्रभाव कमी व्हायला मदत होईल. तर तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.